गाणं म्हणू. अगं नाही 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 नाही. चल,
तुमचं ना टकला हाणावं लागन. हम्म नको आत्या, मा नको नको.
एवढं खा, एवढं खा. अगं खा ना, अगं खा ना. आजी मी होणार होणार ग. अगं म्हणलं कसं लात मारत ती बघ ना
नका बघू कसं लात मारतय. अशी लात आणि तुम्ही जरा पलीकडे सरकून बसा, पलीकडे सारखा, नाहीतर एका लातीत तुम्ही जाता ना तिकडं.
इकडं. आनंदाचा कंद उभा पांडुरंग, आनंदाचा कंद उभा पांडुरंग,
आत्या,
गोपाळांच्या संगे भोवती उभा.
मला काहीतरी सांगायचंय.
काय ग, काय ग?
अहो, डचकलं ना मी. अ, जे तुम्ही दरवेळेस म्हणायच्या ना तेच झालं.
अगं बया, अगं बाई.
इतनी खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक.
रेशमी, कवाची वाट बघत होते ग मी ती, कधी तू म्हणशील, कधी मी ऐकन. हे कान तरसले होते रेशमे. रेशमे, किती दिवस झाले ग?
हं? दोन महिने.
अगं बाई, काय करू रे देवा पांडुरंगा. आई. हलू नको, हलू नको.
नाही.
काय खायची तुला?
आ?
काय खायची?
नाही, काही नको, भूक नाही मला.
थांब ना, मी आणते ना.
काय?
काही जे असेल घरात ते आता तुला चारीत असते मी. हा, जाऊ का, आणू का?
हम्म. हा.
आई.
आत्या काय घेऊन आल्या?
आता नाही म्हणायचं नाही, जे मी चारीन ना ते खायचं.
द्या मी करते.
सोडली रेशमी,
आत्या मला नाही खायचं आता लगेच, थोड्या वेळाने खाईन ना.
नको खा, नको खा, धर, खा, खा, खा.
ते बघा.
आंबटच चांगली लागते ना. हा? <laughs> खा. हा.
द्या ना माझ्या हातात.
मी चारते ना, खा. माझे लय कान तरसले होते, कधी सांगन मला. एवढं खा, एवढं खा.
हम्म नको आत्या, मा नको नको.
अगं खा ना, अगं खा ना. अगं रेशमे, विसरले होते ग मी तू पोटूशी आहे म्हणून.
जाऊ द्या आता, मी भांडे घासते सारखं.
काय तर नाही झालं तुला?
नाही, काय नाही झालं. भांडे घास.
नको नको घासू, मी घासते भांडी. नको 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 नको, आराम कर, आराम कर तू.
काय नाही होणार मला.
पड पड.
मला काय नाही होणार म्हणलं ना.
अगं तू आराम कर, मी सांगते ना तुला आराम करायचा. मी आणते तुला खाय खायचं काय नाही. हा सफरचंद आणू का?
नको, मी भांडे घासून घेते ना.
का म्हणून तशी धरती?
तुम्ही माझं ऐकत का म्हणून नाही? मला घासू द्या भांडे सारखा.
अगं नको उठू, मी जाते. हे राहू दे इथंच.
ते द्या द्या. हा, माझ्याकडे खाते मी.
हा इथंच राहू दे, राहू दे इथंच.
हा हा.
मी घासते भांडे, आराम कर. काय आंबाट चिंबाट काय खाऊ वाटलं ते करून घाली ती तिला. आता तिला हलू देत नसते मी नऊ महिने होस तर. रेश्मा, हे रेशमी, रेश्मा, रेशमी तिकडं नाही बाई पाठवायची तिच्या इकडं. इथं चांगली मी बाळातीन ही करून वाट लावीन तिच्या इकडं. तिच्या लय उलासाची करायला धरायला घालायला. मला माहित नाही बे. घरी कोणी पाहुणा येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, आजी मी होणार होणार ग.
आत्या, कोण ओरडते बाहेर म्हशीवानी?
अगं मी गाणं म्हणत होते.
तुम्ही होत्या व्हय? चांगलं म्हणत होत्या गाणं. ऐ ग.
काय होतंय?
अं, काय नाही, थोडं जरा मळमळतंय लई.
धर सफरचंद खा.
नको आत्या सफरचंद, मी ते मागाशीच खाल्लंय. मला नुसतं मळमळू राहिलंय असं.
अगं थोडं खा, तोंडाला चव येत असती. दर एवढीच फोड खा.
एवढीच खाईन.
अगं तुला तरी आता भेटते हे खायला रेशमे, पण आमच्या टायमाला हे बघायला सुद्धा नव्हतं. आठवा महिना सातवा महिना असला तरी पण भाजी नसू असू आपले वाळले तुकडे शिळ्या भाकरी खायचो होतो आम्ही, चटणी संग ते बी. आता तरी तुमच्या नशिबाने भेटते. गरोदरपणात एवढं मोठं पोट आणि हंडा असा पोटाला लागायचा का, हंडा पोटावर असा लागायचा तरी पाणी आणायचो, हापशाहून पाणी भरायचो. आणि सासू माझी सकाळीच उठवायची. अगं सकाळीच उठून नाही जर डोळा जर लागलेला असला तर हाताला धरायची, तसंच पोट आलेलं फरफर ओढून बाहेर उभा करायची. काय सांगायचंय तुला, कसे दिवस काढले कसे नाही. आता तुला सांगून काय फायदा व्हायचा, तू म्हणशील असेच सांगतात काही बी.
नाही हो आत्या, असं थोडी नाही. तुम्ही एवढ्या चांगल्या भेटल्यात मला. हा, मला माहित आहे ना.
मग आता हे खात जा, तुमच्या नशिबाने भेटलंय तर खात जा, याची राळ नका करू. देते ना खायला आणून तुला.
हा आत्या, मी असं काय.
उद्या तुला आंबाट चुक्याची भाजी करून घालते घरटून, माझ्या हाताची खा.
हम्म रडू नका, जाऊ द्या.
अगं खाऊ वाटलं तरी उलसक आणायचं, तेव्हा पैसा दिसत नव्हता रेशमी. उलसक आणायचं ते दोन टाइम खायचं, असं करीत होतो.
दर खा. रेशमे, ए रेशमे, अगो बाया, ठेव ना ते, कशाला म- हे करीती.
काय झालं?
उठ उठ, हात धु, हात धु.
काय? मी धुऊ राहिले ना कपडे, का म्हणून असं करू राहिल्या?
उठ, मी धुते ना, उठ.
तुम्ही एकटे तरी किती काम करणार आहेत? ते बघा
होय बरं, घरात तू हळूच पाय घसर.
आत्या.
तुला कोण सांगितलं होतं कपडे धुवायचे? चल बरं, हो तिकडं. अगं बाई, हो. अगं बाया, उठ उठ उठ.
हटकून पाडलं ना मला, हटकून पाडलं ना.
नाही, शपथ नाही, ते मला ध्यानच राही नाही. ते तुला असं झांबड झुंबड झांबड झुंबड करायचं. उठ उठ उठ.
झाबड झुबड मध्ये मला तुंबाडा करून टाकतात.
नाही, उठ उठ उठ, हळूच हळूच, हात दे हात दे, हा हळूच.
सारखा असे जीव लावणार ते मला.
कसा? अयो, उठ उठ उठ
कसा करून पार ससा करून टाकला आत्या, आणि कसा करून राहिल्या आता.
उठ उठ उठ.
तुमचं काय याता जाऊ राहिली काय गजनी पिक्चर वाणी? तुमचं ना टकला हाणावं लागन.
चल बस. दर दर.
काय घाणमानी आहे सारखा.
झोपा ना, कसा झोपा ना, तुझी आजी आहे मी, आजी आहे. हा हसत कशा हसत, गुदू गुदू हसत. हा गाणं म्हणू, हा गाणं म्हणू. अगं नाही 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 नाही. आवळा आला, चिमणी आली. आ आ निमोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही.
हे काय आहे?
निमोन. अगं माझा नातू फेकला.
न- काय नातू आहे का ते? उशी आहे, उशी.
रेशमे, मला दमच निघा नाही.
आह, देवा, अजून महिने जायचेत कितीतरी. काय असं नाटक करू राहिल्यात बिना कामाच्या? येड लागे ना तुम्हाला, कुळ भरण नुसतं लेकराचं. हा
अगं काय झालं, अगं काय झालं, अगं काय झालं?
डोकं बिंगत आहे.
खाली पडती का जरा, खाली पडती का? अगं खाली पड रेशमे, खाली पड, खाली पड, खाली पड.
हम्म. हा.
हा पड इथं, इथं पड.
पाहिले सण करू राहिले तर.
थांब थांब थांब.
हम्म.
असे ठेव, असे ठेव पाय.
अह.
सुनबाई ग बाई, आता माझीच चालली घाई, आता माझीच है ग घाई, सुनबाई ग बाई. रेशमे, बरं वाटलं का?
बरं वाटत, लय बरं वाटत आहे.
तेल लावू का पायाला?
नाही.
अगं तेल लाव ते.
नको. असं लय भारी गोड हात लागतोय तुमचा.
मी नाही वे ग गोड?
हाय ना त्या, तुम्ही लय गोड येत, लय गोड आहेत तुम्ही, लय गोड, एकदम एकदम गोड, आपल्या लिंबाच्या पाल्यावानी.
रेशमे. काय म्हणली?
अ
काय म्हणली?
साखरीवाणी गोड.
अगं एखादी म्हणती आत्या तुम्हीच पोटाला यायचं होतं. अगं रेशमी कुठे फिरते बाहेर?
काय ते काम होतं माझं, तिकडे गेले होते.
चल घरात.
आता ऐका ना, तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं.
हं. अगं काय झालं?
काय नाही, अं, हजार रुपये लागत होते मला.
हजार?
हा.
मला पहिलंच म्हणायचं सकाळीच. धर हे दोन हजार आहेत.
एवढे कशाला दिले?
राहू दे राहू दे, काय तुला खाऊ वाटलं काय. चल.
हो, काय करू राहिला?
अगं म्हणलं कसं लात मारत ती बघ ना.
नाही नाही नाही, नका बघू, नका बघू कसं लात मारतय. अशी लात आणीन तुम्ही जरा पलीकडे सरकून बसा, पलीकडे सारखा, नाहीतर एका लातीत तुम्ही जाता ना तिकडं.
इकडं.
हा तेच म्हणलं, लई मोठी की खानतय ते. सारखा.
बघू दे की मला रेशमी.
नाही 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 नाही, नका बघू आता, झोपले ते, झोपले तर गप झोपू द्या. कमून शैतान को उठा रे. हा
अगं सैतान नको म्हणू ग माझ्या नाताला, सैतान नको म्हणू.
हा नाही म्हणे तसं नाही, ते बोलायचं असतं. झोप झोपले ते आता.
तसं हाणू नको की हात, डोकं असतं इथं, पाय असते.
हा झोपले ना आता. नाही काय करीत.
तू हात काढ असं. अगं बाय, हे कसं उडत.
हा तेच ना.
आई बघ हे कसं आहे, हे बघ कसं उडत बघितलं. हे
झाला आता, झाला, झोपू द्या.
झाले बाय दोन बादल्या, कपडे धुतले, भांडे घासले.
आ, आ, आई, आत्या. असं पोट दुखलं माझं मरणा मातीचं. एक तर मरणा मातीच्या खाता एवढं लागत खायला, मशीन आणि बुलडोजर झाल्या, माझा भुगा झाला असता त्याचं काय.
रेशमे हे काय केलं? काय आहे?
आत्या, आत्या बस. आत्या ऐका ना.
एवढं स्वप्न बघितले होते नातवाचे मी. माझ्या स्वप्नावर तिने पाणी फेडलं आणि हे पोटावर ठेवून दिली होती इकडून तिकडं माझ्या पुढं. हे घातलं तिला खायला, ते घातलं खायला, काय सार केला तिने. काय करू आता मी?
आत्या नका रडू.
आता रडू नको तर काय करू रेशमी, मला चक्कर आली बाई. काय चुकलं माझ्याकडून? काय चुकलं? काय चुकलं माझ्याकडून?
अहो असं का म्हणून राहिल्या तसं?
अगं मी स्वप्न बघत होते ना, नातवंडाला घेऊन खेळवीन मी, अशी करीन. हा, आणि तू का म्हणून असं केलं? मला त्याचं उत्तर दे. हा, माझ्या त्या भावना संग खेळली तू.
भावना तिथं माझ्या वर्गात होती, तुमच्यासोबत कस काय खेळली?
अगं थोबड तोंडाची ती भावना नाही, माझ्या हृदयातली भावना संग खेळली तू.
हम्म. आत्या तसं नाही हो, काहीतरी कारणच असेल ना म्हणूनच मी हे सगळं आटकून केलं.
अगं आतापर्यंत मी किती काम केले, हा तुला भांड्याला हात लावू दिलं नाही, धुण्याला हात लावू दिलं नाही, हा जे नाही ते तुला करू करू घातलं, त्याची तरी तुला लाज वाटली का? हा गुडघे ना गुडघे गेले माझे. अगं तुझे मी पाय सुद्धा दाबले, त्याची तरी लाज धरायची होती तू. हा मी कसं आत्याला फसू? हा मस्त लय मोठे होते तुला लेकर, पण असं नव्हतं माझ्या संग हे खेळ फुगडी खेळायची. कशासाठी केलं तू? हा कशासाठी केलं? भिशीकडे गेलते, भिशीचं नाही झालं काम.
आत्या तुम्ही इकडे येतोय, मी तुम्हाला कवाच धरून शोधू राहिले, घरातही नाही काही नाही, कुठे गेल्या होत्या?
का ग? ते भिशीचं काम होतं जरा, भिशीकडे गेलते.
सुटली का मग, निघली भिशी?
हा दर निघली का भिशी? निघली.
द्या ना हो, थोडे अर्जंट लागत होते, मी तुम्हाला देईन ना पुढच्या हप्त्यामध्ये.
अगं भिशी उठली असती ना तुला दिली असते, पाच पैसे नाहीत माझ्याकडून, कुठून देऊ तुला?
दाखवा बरं ते पाकिट दाखवा मला, मग कळन.
हम्म तुला पाकिट दाखवते, पैसा ना पाणी तोंड किविल वाणी. दुपारी पाठवू का? बरं किती देऊ? किती? पाच? पाच नाही ग, तर तीन एक देते, कधी आडी नडीला काढून खर्चीत जा. कोणाच्या ह्याच्यावर टाकू? तुझ्या पोराच्या ह्याच्यावर. बरं बरं बरं. हा तिथं गेल्यावर नंबर सांग, मग मी टाकीते. हा मी टाकाय जाते पैसे. ठेव फोन.
पुरीचं नाव म्हणल्यावरती कशा तरा तरा पळाल्या हा, आणि म्हणे माझ्याकडे एक रुपया नाही. किती खोटं बोलत आता. हा पाचशे रुपये तर मागितले होते आणि पुरीला द्यायला यांच्याकडे आले पैसे.
अगं ग ग ग ग ग हे काय करू राहिली?
तूप गरम करते.
आणि एवढं ते तूप कशाला?
मला ते चपाती खायची चुरून गुळामध्ये.
आणि एवढं तूप असते काय?
मग मलिदा लागल ना तूप जास्त.
अगं एवढं तूप खात्यात वय, एवढं टाकायचं आपलं उलट चम्मच अर्धा, एवढं तूप खायला काय पैलवान व्हायचंय वय? आणि इकडं
काय करू राहिल्या?
व तिथं त्यात परत
मला खायचंय.
एवढं खात्यात काय पैलवान की गाजवाय जायची आखाड्यात.
सगळंच ओतून टाका, मला नाही खायचं, राहू द्या.
खा नाही तर न खाऊ, ठेवते.
तुम्हाला चांगलं आठवत असन, पाचशे रुपये मागितले होते एकदा तुमच्याकडं आणि तुम्ही मला पाचशे रुपये नाही दिले आणि तुमच्या पुरीला तीन हजार रुपये पाठवले होते मनी ऑर्डरनी, आठवता का? आणि एकदा तूप घेत होते, हम्म तूप सगळं वतलं परत, मला तूप सुद्धा खाऊन दिलं नाही तुम्ही. मला भाकरी सोबत चुरून खायचं होतं, हा मलिदा करून. आणि असं केलं माझ्यासोबत तू सडवानी तुम्ही. म्हणलं आता यांची जिरवायची, सून काय असती ना ते पण कळू द्यायला पाहिजे. मग मला माहित होतं दुखती रग कोणती आहे, मग त्या रगवरच हात ठेवला आणि कसं मग त्रास झाला. हा
ह्यासाठी असं केलं वय रेशमे तू, आणि माझी नस दाबली.
हा हम्म.
आता मी तुझं नरड दाबीत असते.